नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात अनेक संघर्ष येतात, काही शारीरिक, काही आर्थिक आणि काही मानसिक. पण जेव्हा भक्तीचा मार्ग आपल्याला मिळतो तेव्हा हे सगळे अडथळे पार करत आपण एक नवी दिशा मिळवतो. आज आपण ऐकणार आहोत एका अशा व्यक्तीची कथा ज्यांनी संपूर्ण जीवन परंपरागत भक्तीमध्ये घालवलं, पण त्यातून समाधान किंवा मुक्तीचा मार्ग सापडला नाही. मात्र एका पुस्तकाने त्यांच्या संपूर्ण जीवनाचा कायापालट केला. ही कथा आहे निंबा सुखदेव निकम यांची, जे जिल्हा नाशिक येथून आहेत. लहानपणापासूनच ते आणि त्यांचे संपूर्ण कुटुंब स्वामी समर्थ मार्गात भक्ती करत होते. तुळजापूर, त्र्यंबकेश्वर, विविध तीर्थक्षेत्रे यामध्ये ते पूर्णपणे व्यग्र होते. पण एवढ्या भक्तिश्रमानंतरही त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाला कोणताही लाभ झाला नाही, ना आर्थिक स्थैर्य, ना कुटुंबातील आरोग्य. परंतु एके दिवशी त्यांच्या मित्राने ज्ञानगंगा पुस्तक दिलं. त्यात त्यांनी वाचलं की त्यांनी केलेली पारंपरिक भक्ती शास्त्रसिद्ध नाही आणि भगवद्गीता आणि वेदांमध्ये या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शन आहे. त्यांनी 2-3 महिने अभ्यास केला, सत्संग ऐकले आणि मग त्यांनी संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा घेतली. या नामदीक्षेनंतर त्यांच्या आयुष्यात मोठे परिवर्तन झाले. त्यांच्या मुलीला वेनस थ्रॉम्बोसिस म्हणजे मेंदूचा गंभीर आजार होता. ती कोमामध्ये गेली होती, पण नामस्मरणानंतर ती पूर्णपणे बरी झाली. त्यांनी स्वतःच्या अनुभवावरून सांगितलं की हे केवळ संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानामुळे आणि भक्तीमुळेच शक्य झालं. आज त्यांना मोक्षाचा मार्ग मिळाला, जीवनातील सर्व संकटे नाहीशी झाली आणि एक नवे शांततामय आणि सुखमय जीवन त्यांनी स्वीकारले. परंतु नेमकं काय होतं त्या ज्ञानगंगा पुस्तकात? त्यांनी घेतलेल्या भक्तीमुळे त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर असा काय प्रभाव पडला? चला ऐकूया त्यांच्या शब्दात हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब सरजे.
आपलं नाव?
निंबा सुखदेव निकम.
आपण कुठून आलात?
राहणार विठेवाडी, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथून आलो
आपला व्यवसाय काय आहे?
आहे. शेती अधिक नोकरी. आमच्या तालुक्यामध्ये म्हणजे गावाशेजारी साखर कारखाना आहे, त्या कारखान्यात मी नोकरी करतो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपाल महाराजांची दीक्षा 31 ऑक्टोबर 2016 रोजी नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
रामपालजी महाराजांची नामोपदेश घेण्याआधी दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ मार्गामध्ये मी व माझे सर्व कुटुंब 1992 सालापासून भक्ती करत होतो. ही भक्ती करत असताना त्याच्यात <clears throat> Tuljabhavani म्हणजे कुलदेवताला जाणं, नारायण त्र्यंबकेश्वरला करणं, गडावर जाणं, त्र्यंबकेश्वरला प्रशिक्षणासाठी जाणं, हे अशी भक्ती करत होतो. भक्ती करत असताना <clears throat> तुळजापूरला वर्षातून एक वेळेस जायचो. त्याच्यानंतर तुळजापूरला गेल्यानंतर घरी आल्यानंतर पितृपूजा करायचो. त्याच्यात काळं तीळ, जव, गाईचं तूप याचं हवन करत होतो. रोज सकाळी उठल्यानंतर कमीत कमी अर्धा एक तास ती सेवा राहायची. त्याच्यानंतर स्वामीचरित्राचं पारायण करायचं, गुरुचरित्राचं पारायण करायचं. त्याच्यानंतर प्रत्येक वाराला प्रत्येक देवाची भक्ती करत होतो. त्या भक्तीमध्ये रविवारी गणपती, सोमवारी शंकरजी, मंगळवारी देवी, बुधवारी काही नसायचं, गुरुवारी दत्त महाराज, शुक्रवारी परत देवी, शनिवारी परत शनी महाराज, रविवारी परत खंडोबा महाराज, असे सर्व देवांची सर्व प्रकारचे पारायणं, भक्ती, मंत्रजाप, गायत्री मंत्र, त्याच्यानंतर होम हवन हे करत होतो. हे करत असताना दिंडोरीहून मग आणखी काही आला मॅसेज किंवा काही भक्तीचं आलं, त्याप्रमाणे ती भक्ती करत राहायचं. पण ती भक्ती करत असताना <clears throat> कुठल्याही प्रकारे असं पाहिजे असं या प्रमाणात लाभ मिळत नव्हता. घरातील आजारपण, त्याच्यानंतर मुलांचे शिक्षण, नोकरीमध्ये अडचण, व्यवसायामध्ये अडचण या येत होते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की सुरुवातीपासूनच आपण भक्तिमार्गात होतात, आपण दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ या मठाशी निगडीत होतात आणि त्यांनी जी भक्तिसाधना दिली आहे त्या भक्तिसाधना आपण करत होतात. त्याचप्रमाणे जी महाराष्ट्रामध्ये प्रचलित भक्तिसाधना आहे, जसे की मंदिरात जाणे, देवीदेवतांची पूजा करणे, तीर्थाला जाणे, या सर्व गोष्टी आपण करतच होतात. तर आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या मार्गात यावं असं का वाटलं आणि आपण त्या मार्गामध्ये कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या मार्गामध्ये येण्याचं आमचे ठेंगुड्याचे एक समाधान आहे रे म्हणून भगतजी आहेत. त्या भगतजींनी मला ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं वाचण्यासाठी. ते पुस्तक मी गेलो वाचल्यानंतर ते जवळजवळ 2-3 महिने मी गीता, ज्ञानगंगा, आपले सत्संग हे मोबाईलवर ऐकत होतो. ते ऐकत असताना मला गीतेमध्ये आणि ज्ञानगंगेमध्ये जे ज्ञान पाहायला मिळालं किंवा वाचण्यात आलं त्याच्यात तर सगळं वेगळ्या प्रकारे आणि आपण भक्ती ते वेगळी करत होतो. कारण त्याच्यात उपास तपास हे करायची बंदी आहे गीतेमध्ये. पण मी स्वामी समर्थ मार्गात असताना सोमवार उपास, गुरुवार उपास, एकादशीला उपवास, शनिवारी उपवास, चतुर्थीला उपवास, नवरात्रांमध्ये पूर्ण 9 दिवस उपवास, असे भरपूर प्रमाणात उपास करायचो, परंतु कुठल्याही प्रकारे त्याच्यातून फायदा होत नव्हता. परंतु ज्यावेळेस भगतजींनी मला ज्ञानगंगा पुस्तक दिलं, त्या पुस्तकात ज्यावेळेस मी ते वाचलं, 2-3 महिने अभ्यास केला आणि ठरवलं की सरळ इथून म्हणजे पुढे आपण मार्ग बदलायचा. मग मार्ग बदलत असताना अजून 2-3 लोकांना भेटलो की मला मार्ग बदलायचा आहे, असं असं करायचं आहे. माझ्या ती आधीची गुरुबंधू होती, त्यांनाही मी सांगितलं की आपण जी भक्ती करतो आहे ही भक्ती चुकीची होती, कारण गीतेमध्ये वेदांमध्ये असं नाही. गीतेमध्ये उपवास करायला नाही सांगितलं आहे, जप तप करायला नाही सांगितलं आहे, कारण दुसरा मंत्र नाही आहे आणि जो मंत्र आहे तो मंत्र आपल्याकडे नाही आहे, तो मंत्र कुठे मिळेल? तर मला जेव्हा भगतजींनी सांगितलं किंवा ज्ञानगंगा पुस्तक मी वाचलं, त्याच्यात ते मंत्र, तो जप, ती भक्ती सगळं वाचण्यात आलं आणि मी निर्णय घेतला की आता ना आपण मार्ग बदलायचा. तर मार्ग बदलण्यासाठी मी घरातही चर्चा केली, घरच्यांचाही मला विरोध होता, परंतु मी ठरवलं की 31 ऑक्टोबर ही लक्ष्मीपूजन होती त्या दिवशी आणि त्याच दिवशी मी नाशिकला जाऊन केंद्रावर जाऊन संत रामपालजी महाराजांचा नामोपदेश घेतला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपले जे मित्र आहेत त्यांनी आपल्याला ज्ञानगंगा हे पुस्तक दिलं आणि त्या पुस्तकातनं आपण जे आपले धर्मग्रंथ आहे आणि ते ज्ञानगंगा हे पुस्तक आहे, ह्या दोघांमधलं ज्ञान आपण पडताळून बघितलं, त्याच्यामध्ये कंपॅरिझन केली, त्याची तुलना केली आणि आपल्याला असं आढळलं की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा शास्त्रोक्त मार्ग आहे आणि त्यानुसारच आपण भक्ती करायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागलात आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतली. तर या नामदीक्षेनंतर आणि या सद्भक्तीमुळे आणि या साधनेमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर्वात मोठा लाभ तर मोक्षाचा मार्ग भेटला आणि मोक्ष होणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून मार्गात आल्यानंतर सर्वप्रथम मोक्षाचा मार्ग मिळाला. त्याच्यानंतर आमच्या घरगुतीच्या अडीअडचणी, व्यावसायिक अडचणी या आपोआप कमी होत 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 आम्हाला आजारपण हे ते सगळं कमी होत गेलं. कारण एवढी भक्ती करत असतानाही आजारपण एवढ्या मोठ्या प्रमाणात होते आमच्या घरात की आईला कॅन्सर झाला, आई वारली, वडिलांना तब्येत बिघडली, वडील वारले आजारी पडून, त्याच्यानंतर मिसेसचं ऑपरेशन झालं, त्याच्यानंतर माझ्या मुलीला व्हेनस थ्रोम्बोस म्हणून एक आजार झाला मेंदूचा, त्याच्यात ती 21 दिवस ICUमध्ये होती, 4-5 दिवस कोमात होती. परंतु आपण एवढी भक्ती करत असतानाही लाभ होत नव्हता आणि महिन्याला तिला जवळजवळ 2,000 ते 3,000 रुपयाच्या मेडिसिन, औषध, गोळ्या लागायच्या. जेव्हा संत रामपालजी महाराजांचा उपदेश घेतला तेव्हापासून दवाखानाही आमचा कमी होत होत आज आमच्या घरामध्ये 1 रुपयाची गोळी किंवा दवाखाना अजिबात राहिला नाही. म्हणून हा मोक्षाचाही मार्ग मिळाला आणि आपल्याला वैयक्तिक पण कुटुंबाला सगळ्यांना व्यवस्थित प्रकारे लाभ मिळतो आहे आम्हाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी स्वीकारल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर या अनुषंगाने जे आपले पूर्वीचे गुरुबंधू होते त्यांना आणि त्याचप्रमाणे जे आपले नातलग आहेत आणि जो श्रोता वर्ग, जो प्रेक्षक वर्ग आज आपल्याला बघत आहेत, त्यांना आपण काय संदेश द्याल?
संत रामपालजी महाराजांचा जो सत्संग चालतो तो सत्संग बघावं. त्याच्यात जे वेदांमध्ये, गीतेमध्ये जे आपल्या शास्त्रानुसार भक्ती करायचे प्रमाण आहेत, पुरावे आहेत, ते बघावे. आणि सर्वांना विनंती की त्यांनी पण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात यावं आणि आपला मोक्ष कल्याण करून घ्यावं, एवढी मी त्यांना विनंती करतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांचे सत्संग हे विविध चॅनल्सवर प्रसारित होत आहेत आणि त्या अनुषंगाने जर कोण्या साधकाला किंवा व्यक्तीला नामदीक्षा किंवा गुरुमंत्र घ्यावायचा असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा किंवा नाममंत्र कसा घेऊ शकेल?
टीव्हीवर जो सत्संग चालतो त्याच्या खाली पट्टीवर नंबर येत आहे, नामदान केंद्राचे नंबर आहेत, तिथून फोन करून जवळच्या केंद्रावर जाऊन विनाशुल्क मोफत नामदान प्राप्त करता येऊ शकते आणि भक्ती करायला हे मिळू शकते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर विजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.